नमस्कार, MK News मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. चारही प्रभाग कार्यालयांना महिनाभरात पंचेचाळीस कोटींच्या थकीत कर वसुलीचे आयुक्तांनी दिले टार्गेट. मोकळे भूखंड धारक, व्यावसायिक मालमत्ता धारकांचे भूखंड मालमत्ता ताब्यात घेणार. कोणत्याही परिस्थितीत शास्तमाफी होणार नाही. आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे. अहिल्यानगर अहिल्यानगर महानगरपालिकेच्या मालमत्ता कर व पाणीपट्टीची थकबाकी दोनशे पंच्याहत्तर कोटींवर पोहोचली आहे. यात मोबाईल टॉवर, व्यावसायिक मालमत्ता धारक व मोकळ्या भूखंड धारकांकडे मोठ्या प्रमाणात थकबाकी आहे. या थकबाकीच्या वसुलीसाठी चारही प्रभाग समिती कार्यालयाच्या प्रभाग अधिकारी व वसुली कर्मचारी अधिकाऱ्यांना येत्या महिन्याभरात पंचेचाळीस कोटींचे टार्गेट देण्यात आले आहे. कर्मचाऱ्यांनी वसुली न केल्यास त्यांच्यावरही कारवाईचे आदेश देण्यात आले आहेत. महिन्याभरात मोकळे भूखंडधारक व व्यावसायिक मालमत्ता धारकांनी थकीत कर न भरल्यास मालमत्ता जप्त करून ताब्यात घेण्यात येणार आहे. तसेच यापुढे कोणत्याही परिस्थितीत शास्तमाफी होणार नाही, असे आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी स्पष्ट केले. आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांच्या उपस्थितीत महानगरपालिकेत करवसुली व थकबाकीचा आढावा घेण्यात आला. आनंद ऋषीजी हॉस्पिटल पंधरा कोटी, केशर गुलाब मंगल कार्यालय दीड कोटी, तसेच शुभम मंगल कार्यालय तीन कोटी, व्हिडिओकॉन पाच कोटी अशा व्यावसायिक मालमत्तांकडे मोठ्या प्रमाणात थकबाकी आहे. तसेच शासकीय जिल्हा रुग्णालय तीन कोटी, जिल्हा परिषद जुने कलेक्टर ऑफिस, पाटबंधारे विभाग, पंचायत समिती, पोस्ट ऑफिस, रेल्वे स्टेशन व इतर शासकीय कार्यालयांकडे सुमारे सहा कोटी थकबाकी आहे. बंद पडलेल्या मोबाईल टॉवरकडे सुमारे चार कोटी थकबाकी आहे. तसेच सोळा हजार पाचशे चोवीस व्यावसायिक मालमत्ता धारकांकडे सुमारे सात कोटी रुपये थकीत आहेत. तसेच तेहतीस हजार चारशे सात मोकळ्या भूखंड धारकांकडे बारा कोटी रुपये थकबाकी आहे. एप्रिल ते ऑक्टोबर अखेर पस्तीस कोटी रुपये वसुली झाली आहे. त्यामुळे येत्या महिन्याभरात प्रभाग समिती एक व चार यांना प्रत्येकी पंधरा कोटी रुपये, प्रभाग समिती दोनला दहा कोटी, प्रभाग समिती तीनला पाच कोटी असे पंचेचाळीस कोटींचे टार्गेट देण्यात आले आहे. वसुली न झाल्यास संबंधित अधिकारी व लिपिक यांच्यावर कारवाई करण्यात येणार आहे, असे आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी स्पष्ट केले आहे. तसेच ओपन प्लॉट धारकांनी व व्यावसायिक मालमत्ता धारकांनी एक महिन्यात पैसे न भरल्यास त्या प्लॉटचा किंवा व्यावसायिक मालमत्तेचा ताबा महानगरपालिका कायदेशीररित्या घेणार असल्याचा इशाराही देत कोणत्याही परिस्थितीत शास्तमाफी होणार नाही, असेही आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी सांगितले आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्ती मध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्ती मध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्ती मध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.